नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेडमध्ये शिवसेनेच्या वतीने योग शिबिराचं आयोजन करण्यात आले. हे आयोजन बालाजी कल्याणकर जे नांदेड उत्तरचे आमदार आहेत त्यांच्या वतीने करण्यात आले. आपल्यासोबत जे योगाचार्य आहेत, ज्यांनी नांदेडकरांना योग शिबिराचं जे मार्गदर्शन केले, आपल्यासोबत ते स्वतः आहेत. काय सांगाल, योगाचं महत्त्व तुम्ही आज नांदेडकरांना पटवून देताय?
पहा, प्रत्येक घरामध्ये काही ना काही समस्या आहेत आणि समस्यामुक्त जीवन जर जगायचं असेल तर योगाशिवाय पर्याय नाही. आम्ही नेहमी नेहमी सांगतो, जीवनामध्ये जे अधुरापण जे आलेलं आहे, समस्या, हे नैराश्य आणि हे छोट्या मोठ्या समस्या, आम्ही काय झालो, योग विमुख झालो. आमची भारतीय संस्कृती आहे योग करायची. आमचे साधू संत ऋषी मुनी योगी होते. जे जे महान महापुरुष जे आज आमच्या देशामध्ये त्यांनी खूप मोठी क्रांती केली आणि आज ते प्रत्येकांच्या हृदयामध्ये आहेत, ते सर्व योगी होते. आज नांदेडमध्ये भव्य दिव्य रोगमुक्ती योग शिबिराचं आयोजन आमचे आदरणीय आमदार साहेब बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी आयोजन केलेलं आहे आणि यांचे सहयोगी आमचे शिवसेना जिल्हा प्रमुख मुंडे साहेब. तर हे या आयोजनाच्या मागचा कोणताही असा स्वार्थाचा हेतू नाही आहे, कारण एकच हेतू आहे, यामध्ये परमार्थ घडावा आणि जनतेचं भलं व्हावं. आणि आता आपण तर पाहिलेलं आहे, हजारो महिला पुरुष आपल्यासोबत आज योग केलेला आहे. आणि आम्ही नेहमी नेहमी सांगतो, आम्ही कोणतंही हवेत बोलत नाही, जे बोलतो ते आम्ही करून दाखवतो. आता बघा, इथे आज पाहिलं की त्या मुलाची समस्या काय होती, कारण त्यांना डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की हे समस्या जरी ठीक आम्ही, कारण पूर्ण ठीक होऊ शकत नाही, तरी मध्ये आणखीन काही होऊ शकतं. ती समस्या पूर्ण योगामध्ये आल्यामुळं संपूर्ण 100% ठीक झालेली आहे. तो मुलगा आता योग चॅम्पियन बनलेला आहे. ओम पांचाळ नावाचा मुलगा, हे बघा, हे मुलगा आहे. तर आम्ही कोणतीही खोटी गोष्ट बोलत नाही. कोणाला BP, कोणाला शुगर, कोणाला थायरॉईड, कोणाला अस्थमा, कोणाला अँझायटी, कोणाला मायग्रेन पेन, कोणाला डिप्रेशन, कोणाला MND, कोणाला अल्झायमर, पार्किन्सन, असे असे हात हलतात, मान हलते. काय करता, पैसा भरपूर आहे घरामध्ये, स्वास्थ्य नाही, मोठी बिल्डिंग आहे, स्वास्थ्य नाही, काय काय करता बिल्डिंगला, पैसे खाता, स्वास्थ्य तर चांगलं पाहिजे. म्हणून आमचे साहेबांनी स्वीकार केला योगाला. दररोज साहेब आमचे योग करतात आणि आज साहेब, आमदार साहेब प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. कशामुळे आहेत? कारण ग्राउंड लेवलचं काम करतात. मी आज तुमचा सेवक आहे, मी पहिल्यांदा सेवक मग आमदार. हे सामान्य सफलता नाही जनतेकरता. म्हणून साहेब बहुमतानं निवडून येतात. मी साहेबाचा प्रचार करायला नाही, सत्य आहे. कारण आज बघा, पूर्ण शहरामध्ये योगाचा प्रचार प्रसार या 20 वर्षाच्या काळामध्ये इतका प्रचार प्रसार कधीच झाला नाही, साहेबाच्या माध्यमातून झालेला आहे आणि घराघरामध्ये योग पोहोचत आहे. आता हे 8 दिवसाचं योगाचं सत्र आहे, सकाळी 5 ते 7.
इतक्या थंडीमध्ये, गुलाबी थंडीमध्ये जनता येत आहे, इथे योगाचा लाभ घेत आहेत. मग युवा असो, युवती असो, वृद्ध असो, सर्वांनी योगाचा लाभ घेतलाच पाहिजे. आणि अनेक समस्या आहेत. मी मागील 20 वर्षापासून हे कार्य करत आहे, 2 दशक झालेले आहेत. एकही मी आजपर्यंत ॲलोपॅथी गोळी घेतलेली नाही आणि माझा दृढ संकल्प आहे, मी शेवटच्या क्षणापर्यंत एकही ॲलोपॅथी सिंथेटिक गोळी खाणार नाही. आज माझे जे अनुयायी आहेत, माझे जे समर्थक आहेत, माझे जे योगप्रेमी आहेत, हजारो साधक आहेत, त्यांची आम्ही गोळ्या बंद केलेल्या आहेत आणि प्रमाण आहे आमच्याकडे. उद्या येऊन तुम्ही आपण पाहू शकता, वर्गामध्ये पण आजही पाहिलेलं आहे. ते सामान्य सफलता नाही, हे सर्वांना हे मिळावं योगाचं अमृत, तर आपलं जीवन चांगलं होईल, स्वस्थ होईल, सुंदर होईल. तर सर्वांनी जनतेला मी एकदा आणखीन आव्हान करतो, नांदेडकर जनतेना, मग तो कोणी असो, वृद्ध असो, युवा असो, युवती असो, भक्तिनिवास येथे यावं सकाळी 5 ते 7 आणि या रोगमुक्तीच्या योग शिबिरामध्ये येऊन आपलं जीवन सार्थक बनवावं. करो योग रहो निरोग, हे अशी आमची एक संकल्पना आहे आणि हे आम्ही पुढे घेऊन जाऊया. तर इतकं बोलून माझे आज 2 शब्द मी संपवतो.
आपल्यासोबत स्वतः नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आहेत. बरं, आपल्यासोबत स्वतः नांदेड दक्षिणचे आमदार, शिवसेना आमदार आनंदराव बोंढारकर आहेत. योगाचं महत्त्व सांगितले, मोठ्या संख्येने महिलांचा देखील समावेश आहे आणि तरुण पिढी जी आहे ती व्यसनाधीन होत चालली आहे. काय सांगाल, तरुण पिढीसाठी काय उद्देश असेल?
खरं तर मी बालाजी कल्याणकर साहेब यांचं मनापासून कौतुक करतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही या ठिकाणी योगाचं शिबिर आयोजित केलं, एकनाथराव कल्याणकर, सुहास कल्याणकर, योगेश मुंडे यांचंही मनापासून मी कौतुक करतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला. आमचे सीताराम महाराज यांच्या माध्यमातून योगाचे धडे या ठिकाणी दिले गेले आणि अतिशय चांगला उपक्रम, जे शरीराला निरोगी ठेवण्याची जे काही गोष्ट आहे ते योगापासूनच या ठिकाणी साध्य होते. म्हणून मोठ्या संख्येने योग साधना करण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी आले आणि योगाची साधना या ठिकाणी केली. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आत्ताच आपण सांगितलं की युवकांना काय सांगणार, खरं तर आत्ताच्या पिढीचे जे काही युवक आहेत ते खरंच सर्वांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. नवीन जे पिढी आहे ते मोबाईलमध्ये व्यस्त आहे, व्यसनामध्ये अंधाधुंद झालेली आहे आणि त्यातून जर बाहेर यायचं असेल तर ते योगाशिवाय पर्याय नाही. आणि जो युवक योगा करेल ते तंदुरुस्त आणि निरोगी राहील, एवढीच त्यांना मी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर आहेत. योगा या तिन्ही ऋतूमध्ये केले जातात, पण हिवाळ्यामध्ये गुलाबी थंडीत योगा करण्याचा वेगळाच आनंद आहे आणि त्याचा फायदा देखील शरीरासाठी होतो. मोठ्या संख्येने जनता उपस्थित आहे तुमच्या मतदारसंघातली, काय सांगाल?
आज नांदेडमध्ये, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये या तरोडा भागामध्ये जे रोगमुक्त करण्यासाठी जे आपण योग शिबिर आयोजित केलेले आहे, त्या निमित्ताने आज या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. या उद्घाटनाला आमचे जीवनदास महाराज गुरु, तसेच गोविंद गुरु, हनुमानगडचे महाराज, तसेच या भागाचे दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर आणि आमचे मार्गदर्शक सीताराम गुरु, तसेच सर्व जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, आनंदराव गंगाधर बडोरे, विनय गिरडे, मंगेश कदम, तसेच महिला आघाडी सर्व आमच्या सौ संध्या कल्याणकर आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे आमचे चिरंजीव सुहास कल्याणकर, एकनाथ कल्याणकर, योगेश मुंडे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम एक चांगला उपक्रम रोगमुक्त करण्यासाठी जे आपण योग शिबिर महायोग शिबिर इथं आयोजित केलेलं आहे, त्यानिमित्ताने मी सांगू इच्छितो की हिवाळ्यामध्ये तुम्ही सांगलं तसं हिवाळ्यामध्ये एक योग करण्यासाठी एक चांगला प्रतिसाद बॉडीला येते, त्याप्रमाणे सुवर्ण संधी आहे हिवाळ्यामध्ये.
सुवर्ण संधी आहे हिवाळ्यात.
जसं हिवाळ्यामध्ये एक चांगलं थंडी असते, थंडीमध्ये योग करणं चांगलं आहे आणि आपल्याला शरीरासाठी ठीक आहे, जनतेचा तर विकास करतो आपण, जनतेचा विकास केला तर आपल्या जनतेच्या शरीराचा बी विकास करणे जरुरी आहे. त्याच्यामुळं हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरंच या निमित्ताने सीतारामचं कौतुक करतो की आज 2-2.5 वर्षापासून इथं योगाचं कार्यक्रम चालू असते. बरेच काही योग साधक इथं जुटलेले आहेत, मी सुद्धा जुटलेले आहे. माझ्या मतानं जसं योग 2-2.5 वर्षापासून सुरू आहे तसं माझं एकही मेडिशन गोळी बंद आहे. त्याच्यामुळं शुगर नाही, BP नाही आणि बरंच काही कमी झालेलं आहे. त्या निमित्ताने मी एकच विनंती करतो की सर्व नांदेड जनतेस या मोठ्या योग शिबिराचा आपण सगळ्यांनी दररोज सकाळी आजपासून 14 तारखेपर्यंत सकाळी 5 ते 7 असं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी या शिबिराचं आयोजन सगळ्यांनी लाभ घेण्यात यावा ही सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि सगळ्यांनी उपस्थित राहावी. दररोज सकाळी 7 वाजता 5 ते 7 असा प्रोग्राम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 100% मी या जनतेच्या, नांदेड जनतेच्या, नांदेड उत्तर मतदारसंघातल्या 100% पाठीशी आहे. जनता 100% आमच्या पाठीशी आहे. याच्यामुळं आमचं कर्तव्य आहे की जनतेचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हा उपक्रम राबविलेला आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्या पिढीतले जे लोक आहेत त्यांचा आहार जो असतो तो चांगल्या उत्तम प्रकारे असतो असं मानलं जातं आणि त्यांचे शरीर देखील या ठिकाणी म्हणजे या आत्ताच्या वर्षी चांगले सुदृढ दिसताना पाहायला मिळतात. पण आत्ताची पिढी जी आहे, तरुण पिढीचा आहार देखील बदललेला आहे आणि व्यसनाधीनकडे पिढी वळालेली आहे.
तुम्ही म्हणलं तसं जुनी जी पिढी आहे, पिढ्यानपिढ्याचं चालत आलेलं आहे. चांगलं आरोग्य खाण्यासाठी चांगलं शेतीचं खताचा वापर आज रासायनिक झालेलं आहे. त्याच्यामुळं बिमाऱ्या TB, कॅन्सर, BP, sugar अशा बिमाऱ्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळं पहिले जे आरोग्य, जे खाद्य होतं ते एक चांगलं आरोग्यासाठी चांगलं खाद्य होतं. आणि आताची नवीन जी पिढी आहे, जे नवीन नवीन प्रकार चायनीज मिनीज हे खाण्यानं हे काय चांगलं आपल्या आरोग्याला चांगलं नाही. एक दररोजचं रेग्युलर खाणं, घरी खाणं, जेवण करणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि याच्यामुळं या नाही चायनीजमुळं याच्यामुळं जे खाणं, हॉटेलचं खाणं हे आरोग्यासाठी धोकादायक आहे. त्याच्यामुळं ही नवीन पिढी आता इकडं चालली. त्याच्यामुळं पहिले जे आरोग्य आहे चांगलं उत्कृष्ट होतं, या निमित्ताने सांगतो.
जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं.
हाँ, आपल्याला आता बॅक टू बेसिक आना पड़ेगा. ये जो जनता है ना, जो युवा युवतियां है ना, <clears throat> आहार पर ध्यान नहीं देती, इसलिए रोगी होती है. Junk food, fast food, Chinese, वही बोल रहा हूँ ना मैं, junk food, fast food, Chinese, pizza, burger और ये ऑनलाइन जो कुछ मंगवाते हैं ना, जब ये मंगवाने से पहले वहाँ देखना वो कैसे कैसे बनाती, फिर खा लेना, वो खाएगा नहीं कभी.
pizza का बहुत बढ़ गया, पिझ्झा खाने से क्या?
<laughs> जब बनाते हैं ना, ये पता ही नहीं. और ये क्या बोलते हैं, हम बड़े घर के हैं, हम खा रहे हैं. भैया बड़े घर के आपका सम्मान है, लेकिन कम से कम भोजन तो घर पे बना के खाओ. कमीत कमी आहार तर घरी आईच्या हातानं, बहिणीच्या हातानं, कारण त्या बाहेरच्या वस्तूमध्ये काय मिळणार आहे तुम्हाला?
उसको विटामिन्स नाही, कुछ भी नहीं.
ते पैसे कमवालेत आणि तुम्ही शरीर खराब कराले. म्हणून सर्वांना विनंती आहे, घरचं खा, चांगलं खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सकाळी दररोज योग करा. करो योग.
नक्कीच आपण पाहू शकतो की नांदेडमध्ये शिवसेनेच्या वतीने आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली योग शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने नांदेड उत्तर विधानसभे मतदारसंघातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded.